हे पहा, ही आहे आपली सिंपल बाही. म्हणजे बाहीची उंची आहे, बाही उंची आहे सव्वा पाच इंच आणि त्याच्यामध्ये एक इंच प्लस करून सव्वा सहा इंचाची मी बाही कटिंग करून घेतलेली आहे. आणि मुंडा घेरीचा मुंडा घेर आहे आठ इंचाचा आणि ह्याच्या पुढे पावणे दोन इंचाची शिलाई माया. हे पहा, याप्रमाणे मी बाहीचं कटिंग करून घेतलेलं आहे. आणि दंडघेर दंडघेर आहे सहा इंचाचा, त्याच्यामध्ये पावणे दोन इंच शिलाई माया ॲड करून मी माप टाकून घेतलेलं आहे. म्हणजे आपली सिंपल बाही आहे, त्याच्यावरून आपल्याला फुग्याची बाही तयार करायची आहे. देवसेना बाही किंवा फुगा बाही म्हणा, पफ स्लीव म्हणा, ह्याच्यावरून आपल्याला फक्त चुन्या असलेली बाही तयार करायची आहे. तर याचं कटिंग मी तुम्हाला सांगणार आहे अगदी एकदम स्टेप बाय स्टेप आणि सावकाश पद्धतीने. तर हा आहे माझा ब्लाऊज पीस, कॉटनचा कापड आहे. हे पहा, या बाजूला फोल्ड फोल्ड बाजू आहे आणि या बाजूने ओपन बाजू आहे. तर ह्याच्या मी परत एक या बाजूने असा फोल्ड टाकून घेणार आहे. हे पहा, म्हणजे इकडे दोन फोल्डच्या बाजू होणार आहेत या बाजूला माझ्या बाजूने याप्रमाणे. म्हणजे या बाजूने चार ओपन लेअर असणार आहे या बाजूने आणि या बाजूने फोल्ड बाजू, इकडे एक फोल्ड आणि या बाजूला दोन फोल्ड, म्हणजे या बाजूने आता पहा, आपली जी ही बाही आहे तयार बाही कटिंग केलेली, हे पहा. तर आपल्याला चुन्या किती घ्यायच्या आहेत त्याच्यावर डिपेंड असतं. तर चुन्या तुम्ही तुमच्या आवडीनुसार घेऊ शकता, तुम्हाला किती फुगा पाहिजे आहे त्याप्रमाणे तुम्ही चुन्या घेऊ शकता. तर मी नॉर्मल पफ बनवणार आहे, त्यासाठी मी फक्त तीन इंचाच्या चुन्या घेणार आहे. तर हे पहा, या बाजूने एक फोल्ड जो आहे ना त्या बाजूने हे पहा एक फोल्ड आहे, त्या बाजूने मी तीन इंच अंतर हे पहा इथे एक मार्क करणार आहे तीन इंचावरती, हे पहा. आणि या बाजूने सुद्धा तीन इंचावरती मार्किंग करून घ्यायचं, म्हणजे तीन इंचाच्या चुन्या आपल्याला तयार करा. तुम्ही चार इंच घेऊ शकता किंवा पाच इंचसुद्धा घेऊ शकता आवडीप्रमाणे. तुम्हाला जास्त पफ हवा असेल तर पाच इंचाच्या सुद्धा सुद्धा चुन्या तुम्ही घेऊ शकता. म्हणजे इथे या बाजू इकडनं इथपर्यंत चार इंच पाच इंच तुम्हाला तुमच्या आवडीनुसार तुम्ही हे अंतर घेऊ शकता. तर आता इथे एक हे पहा, इथे एक रे रेषा मी ओढून घेते सरळमध्ये. तर त्याच्या पुढे आपल्याला हे पहा, ही जी आपली नॉर्मल बाही आहे ती ठेवून घ्यायची आहे अशी. आणि आपल्याला हा सेप बाहीचा सेप हे पहा या पद्धतीने असा देऊन घ्यायचा आहे. आणि असाच मिळवत असा पुढे तो सरळ आणायचा आहे. हे पहा, ओके. त्याचप्रमाणे इकडे खालच्या बाजूला दंड घेराचं सुद्धा मार्किंग करून घ्यायचं आहे. ओके, तर याप्रमाणे आपलं मार्किंग झालेलं आहे. तर व्यवस्थित असं हा शेप आपला देऊन घ्यायचा आहे. हे पहा या पद्धतीने हे तीन इंच चुन्यांसाठी हे आणि हे या बाजूला सुद्धा तीन इंच, या बाजूला सुद्धा तीन इंच. तर आता आपल्याला ह्या हा जो आकार आहे तो कटिंग करून घ्यायचा आहे. हे पहा, हा आपला आकार देऊन आणि कटिंग करून झालेला आहे. तर आपल्याला इथे एक नॉच लावून घ्यायचा आहे सेंटरला. ओके, आता मी असं ओपन करून घेतलेलं आहे. तर हे पहा, हे याप्रमाणे असं आपण ओपन करून घेतलेलं आहे. आणि ही जी फोल्डची बाजू आहे ही खालच्या बाजूची, ते आपल्याला कट करून घ्यायची. तर मी पहिलं पिनअप लावून घेते, म्हणजे मग आपलं कापड हलणार नाही. दोन आपल्याला दोन भाग करायचे आहेत या बाहीचे याप्रमाणे असे पिनअप करून घ्यायचे आणि मग आपल्याला असं फिरवून घेते मी बाही. या बाजूने मला कट करायचं, ज्या बाजूने फोल्ड आहे त्या बाजूने.
असं सावकाश असं कट करून घ्यायचं. हे पहा, तर हे आपले दोन भाग झालेले आहेत बाहीचे, म्हणजे दोन बाया बाही तयार आहे. तर हे पहा, परत एकदा आपल्याला फोल्ड करून बाहीचा शेप व्यवस्थित करून घ्यायचा आहे. हे पहा, हा असं आलं ना, व्यवस्थित करून घ्यायचा. तर हे पहा, आता बाहीचा शेप एकदम व्यवस्थित आपल्याला आपला आलेला आहे. तर आपल्याला पुढची साईड जी आहे, पुढील मुंड्याची बाजू, ती थोडीशी आपल्याला साधारणशी मुंड्याचा शेप असा थोडासा आपल्याला कोरून घ्यायचा आहे पुढच्या मुंड्याची बाजू. हे पहा, अशी याप्रमाणे हा पुढचा मुंडा आपण थोडासा असा कोरून घेतलेला आहे. हे पहा, एकदम जवळून दाखवते असं झूम करून तुम्हाला. हा पुढच्या बाजूचा म्हणजे पुढच्या मुंड्याचा शेप एकदम नॉर्मल आपण कट केलेला आहे. हे पहा, ओके. हे पहा, आता आपण इथे सेंटर आपण नॉच लावून घेतलेला आहे सेंटरचा, इथे वरच्या बाजूला. त्याचप्रमाणे आपल्याला खालच्या बाजूला सुद्धा इथे एक नॉच लावून घ्यायचा आहे सेंटरचा, म्हणजे ज्यावेळेस आपण चुन्या घेतो त्यावेळेस आपल्याला सोपं जातं चुन्या घ्यायला, बरोबर. हा आपला सेंटरचा नॉच वरच्या बाजूचा पण आणि खालच्या बाजूला पण आपण नॉच देऊन घेतलेला आहे. ओके, तर आपल्याला आता ह्याच्या खाली जी आपण पट्टी जोडतो ती आपल्याला काढून घ्यायची आहे. आता या कपड्यातून, उरलेल्या कपड्यातून खालच्या बाजूच्या आपण इथे ज्या पट्टीवर चुन्या घेतो ती पट्टी आपल्याला काढायची आहे. तर मग पहा, तर हे पहा, आता आपण उरलेल्या कपड्यातून सरळ पट्टी काढून घेणार आहोत. तर सरळ पट्टी कश कशी काढायची ते तुम्हाला दाखवते. हे पहा, आपला दंड घेर किती आहे, सहा इंचाचा आणि शिलाई मार्जिन आपलं पावणे दोन इंचाचं, त्याप्रमाणे आपण सरळ पट्टी काढून घ्यायची आहे. हे पहा, मी डबल फोल्ड म्हणजे फोल्ड करून घेतलेलं आहे. तर पहा, सहा इंच आपला दंड घेर आहे, सहा इंच. हे पहा, दंड घेर किती, सहा इंच आणि त्याच्यामध्ये पावणे दोन इंच शिलाई मार्जिन. हे पहा, आता आपल्याला ही पट्टी किती इंच रुंदीची काढायची आहे. हे पहा, तर ह्या पट्टीची रुंदी मी अडीच इंच ठेवणार आहे. अडीच इंचावरती एक मार्किंग करून घेतलं या बाजूने सुद्धा, आणि आपली फोल्डची बाजू आहे इकडनं सुद्धा अडीच इंचावरती मार्किंग करून घेतलेलं आहे. हे पहा, पट्टीच्या साहाय्याने मी सरळ रेषा ओढून घेते. हे पहा, याप्रमाणे आपल्याला अशा दोन पट्ट्या लागणार आहेत, सरळ पट्ट्या. अडीच इंच रुंदीची पट्टी ही मी काढून घेतलेली आहे. हे पहा, आता ह्याला सुद्धा आपल्याला दोन्ही बाजूला सेंटर करून घ्यायचं आहे आणि या बाजूने सुद्धा. हे पहा, हे पहा, याप्रमाणे अशा आपण दोन पट्ट्या ह्या दोन बाहीच्या काढून घेतलेल्या आहेत. त्याला आपण नॉचसुद्धा लावून घेतलेला आहे सेंटरचा दोन्ही बाजूंनी. ओके, तर आपलं हे बाहीचं कटिंग झालेलं आहे. असे याप्रमाणे आपल्याला इथे याच्यावरती ह्या पट्टीवरती चुन्या घ्यायच्या आहेत. हे झालेलं आहे फुग्गाबाईचं कटिंग. तर आपण आता याचं स्टिचिंगसुद्धा पाहणार आहोत. ओके, चला तर मग स्टिचिंगला सुरुवात करूया.